येत्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्याचा प्रयत्न करणार: आमदार श्री संग्राम जगताप. अहिल्यानगरमध्ये हिंदू जनजागृती समितीच्या वतीने स्वाक्षरी अभियान. येत्या हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्य शासनाने लव्ह जिहाद प्रतिबंधक कायदा राज्यात लागू करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीने अहिल्यानगरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार श्री संग्राम जगताप यांच्याकडे केली. लव्ह जिहाद हे केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाल, विवाह, धर्मांतरण, लैंगिक शोषण, वेश्या व्यवसाय, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायात सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो. जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात या लव्ह जिहादला असंख्य हिंदू युवती, महिला बळी पडलेल्या आहेत. त्यामुळे हे रोखण्यासाठी राज्यात येत्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा पारित करण्यात येणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक श्री रामेश्वर भुकन यांनी केले. यावेळी हिंदू जनजागृती समितीच्या रणरागिणी शाखेच्या युवती तसेच धर्मप्रेमी युवक उपस्थित होते. येत्या हिवाळी अधिवेशनात मी हा विषय नक्की उपस्थित करणार, असे आश्वासन यावेळी आमदार श्री संग्राम जगताप यांनी दिले. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने लव्ह जिहाद या विषयावर जनजागृती करण्यासाठी नवरात्रोत्सवामध्ये मैं हूँ दुर्गा या अभियानांतर्गत व्याख्याने व स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. अहिल्यानगर शहर व जिल्ह्यातील 25हून अधिक नवरात्रोत्सव मंडळे व मंदिरांमध्ये व्याख्याने घेण्यात आली व उपस्थितांना लव्ह जिहाद प्रतिबंधक कायद्याच्या मागणीच्या समर्थनार्थ निवेदनावर स्वाक्षऱ्या करण्याचे आवाहन करण्यात आले. सर्वच ठिकाणी उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे स्वाक्षरी मोहिमेस प्रतिसाद दिला. लव्ह जिहाद प्रतिबंधक कायद्याची मागणी राज्य शासनाकडे करण्यासाठीचे निवेदन सहस्र लोकांच्या सह्यांसह निवासी जिल्हाधिकारी श्री दादासाहेब गीते यांना शुक्रवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर येथे देण्यात आले. यावेळी विविध नवरात्रोत्सव मंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते.